नमस्कार, आज आपण हिरव्या वाटणातील पापलेट बनवणार आहोत. खूप छान चविष्ट असं हे हिरव्या वाटणातील पापलेट तयार होतं. तर आज आपण इथे हिरव्या वाटणातील पापलेट कसं बनवायचं ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण प्रथम हिरवे वाटण तयार करून घेणार आहोत. हिरव्या वाटणासाठी 10 ते 12 लसूण पाकळ्या, त्याच्यानंतर 2 ते 3 हिरवी मिरची. हिरवी मिरची ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. थोडंसं आलं आणि भरपूर अशी कोथिंबीर आणि थोडं पाणी टाकून आपण हे वाटण छान बारीक वाटून घेणार आहोत. तर इथे हिरवं वाटण छान तयार करून झालेलं आहे. कधी हिरवं वाटण छान बारीक होत नाही म्हणून आपण इथे हिरवं वाटण अगोदर वाटून घेतलं. आता त्याच्यामध्ये आपण त्याच हिरव्या वाटणामध्ये आपण एक वाटीभर आपण ओलं खोबऱ्याचा वापर करणार आहोत. तर इथे एक वाटी आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि थोडं पाणी टाकून आता पुन्हा एकदा हे हिरवं वाटण छान आपण बारीक वाटून घेणार आहोत. म्हणजे आलं मिरचीचे तुकडे अशा पद्धतीने जर वाटून घेतलं तर ते अख्खे राहत नाही. तर इथे आपण प्रथम हिरवं वाटण वाटून घेतलं, त्यानंतर आपण खोबरं बारीक करून घेतलं. तर इथे पापलेट स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद, मीठ आणि हळद आता पापलेटला छान लावून घेणार आहोत. तर इथे मीठ आणि हळद आपण छान पापलेटला लावून झालेली आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर इथे पापलेट छान आपण मीठ आणि हळद लावून झालेले आहेत. आता एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण जे हिरवं वाटण बारीक करून घेतलेलं आहे ते आपण फोडणीमध्ये छान परतवून घेणार आहोत, म्हणजे छान अशी तरी सुटते. तर अगदी स्लो गॅसवर आपल्याला हिरवं वाटण आपण फोडणीमध्ये छान अशा पद्धतीने परतवून घेणार आहोत. तर अगदी स्लो गॅसवर आपण इथे छान हिरवं वाटण आपण परतवून झालेलं आहे. आता आपण जे मिक्सरचं भांडं आपण हिरवं वाटण छान बारीक करून घेतलेलं त्याच्यामध्ये थोडंसं पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून आपण मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तुम्हाला जर इथे रस्सा बनवायचा असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडं जास्त वाढवू शकता. तर इथे आपण अगदी चपाती आणि भाकरीबरोबर खाऊ शकतो असं आपण आज इथे हिरवं वाटणातलं पापलेटाचं सुकं बनवणार आहोत. त्याच्यामुळे आपण इथे जास्त प्रमाणात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तर इथे आपण 3 ते 4 आमसुलं म्हणजेच कोकम. तर आता हिरवं वाटण आपण छान उकळी येऊ द्यायची आहे. कोकम टाकल्यानंतर एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे पाहू शकता छान अशी एक उकळी आलेली आहे. चमच्याने छान आपण ढवळून घेणार आहोत. तर आता हिरव्या वाटणाला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. तर आता हिरव्या वाटणाला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे उकळी आल्यानंतर आपण चवीनुसार मीठ मीठ टाकल्यानंतर आपण जे हळद आणि मीठ लावून घेतलेले पापलेट आहेत ते अशा पद्धतीने आपण छान हिरव्या रशामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर ह्या पापलेटच्या रशाबरोबर तुम्ही चपाती, भाकरी, अगदी भातसुद्धा खाऊ शकता. खूप छान चविष्ट असं हे पापलेटचं सुकं तयार होतं. नक्की करून बघा. पापलेट शिजायला फारसा वेळ लागत नाही. आता एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे पापलेट टाकल्यानंतर एक उकळी आल्यानंतर पापलेट पटकन शिजले जातात. तर इथे पाहू शकता छान अशी एक उकळी आलेली आहे. तर इथे उकळी आल्यानंतर आपण आता गॅस बंद करायचा आहे आणि इथे आपलं हे हिरवं वाटणातील पापलेटाचं सुकं असं छान तयार झालेलं आहे. आता इथे गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपलं हे हिरव्या वाटणातील पापलेट छान तयार झालेलं आहे. ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.